सांगली जिल्हा पोलीस दलाने एक एक वर्षाचं बाळ ज्याचं अपहरण झालं होतं, त्याचा जो गुन्हा नोंद विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे.
सांगली पोलिसांचा मोठा पराक्रम. एक वर्षाच्या बालकाचे अपहरण करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. बालक सुखरूप आईच्या कुशीत परत. सांगली. दिवाळीच्या काळात घडलेली एक हृदयद्रावक घटना आणि त्यानंतर पोलिसांनी केलेली अतिशय प्रभावी कारवाई यामुळे सांगली जिल्हा पोलिसांचे कौतुक होत आहे. विश्रामबाग परिसरात रस्त्यावर फुगे विक्री करणारे विक्रम पुष्पचंद बागरी हे आपल्या कुटुंबासह रस्त्याकडेला वास्तव्यास होते. 20 ऑक्टोबरच्या रात्री त्यांच्या एक वर्षाच्या मुलाचे अपहरण झाले. झोपेत असतानाच अज्ञात व्यक्तीने बाळाला पळवून नेले. घटनेनंतर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी विशेष पथके तयार करून बालकाचा शोध घेण्याचे आदेश दिले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि त्यांचे पथक, संदीप नलावडे आणि अमीरशा फकीर यांच्या तांत्रिक तपासामुळे गुन्ह्याचा तपास जलद गतीने पुढे सरकला. त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज, राहणार मिरज, यास ताब्यात घेतले. चौकशीत त्याने इम्तियाज पठाण आणि वसीमा खान यांच्यासह मिळून बालकाचे अपहरण केल्याची कबुली दिली. चौकशीत उघड झाले की या टोळीने रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे गावातील सचिन राजेशिर्के दाम्पत्याला कायदेशीर प्रक्रिया करून मूल मिळवून देतो असे सांगून पैसे घेतले आणि अपहरण केलेले बाळ त्यांच्या ताब्यात दिले होते. पोलिसांनी तात्काळ सावर्डे येथे धाव घेऊन अपहरण केलेले बालक सुखरूपपणे शोधून काढले आणि वैद्यकीय तपासणीनंतर बाळाला त्यांच्या आई-वडिलांच्या ताब्यात दिले. 3 दिवसानंतर आपल्या मुलाला पाहून आई-वडिलांना अश्रू आवरले नाहीत. त्यांनी सांगली पोलिसांचे मनःपूर्वक आभार मानले. सदर प्रकरणातील आरोपी इनायत गोलंदाज यास पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत. दरम्यान, इम्तियाज पठाण हा पूर्वीपासूनच गुन्हेगार असून त्याच्यावर खंडणी, फसवणूक, दुखापत आणि आर्म ॲक्टसह अनेक गुन्हे दाखल आहेत.
त्यांच्यासह वसीमा खान या दोघांचा शोध सुरू असून पोलिसांची पथके कार्यरत आहेत. सांगली पोलीस दलाचा पराक्रम, बालक सुखरूप परतवण्यात मोठे यश.
सांगली जिल्हा पोलीस दलाने एक वर्षाचं बाळ ज्याचं अपहरण झालं होतं, त्याचा जो गुन्हा नोंद विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 359/25 असा करण्यात आला होता. साधारण 20 ऑक्टोबर 2025 रोजी हे बाळ रात्रीच्या सुमारास मध्यरात्री त्याच्या आईवडिलांच्या ताब्यातून हे नेण्यात आलं होतं. या एक वर्षाच्या बाळाचे आईवडील हे राजस्थान राज्यातील मजूर सांगली इथे आलेले होते आणि मध्यरात्री हे बाळ नेल्यामुळं घरच्यांनी त्याची कोणती कल्पना नव्हती, परंतु जे पोलीस विभागाकडं पुरावे उपलब्ध झाले, तपासामध्ये जी पुढं गती देण्यात आली, त्यानुसार आम्हाला काही संशयित व्यक्ती आणि वाहन त्या ठिकाणी आढळून आलं. त्याच्या आधारावर आम्ही हे बाळ तात्काळ आरोपीने ज्या ठिकाणी देण्यात आलं होतं त्या ठिकाणून सुखरूप परत आणलेलं आहे आणि त्याच्या आईवडिलांच्या पालकांच्या ताब्यातही दिलेलं आहे. यामध्ये एकूण 3 आरोपींचा सहभाग असल्याचा आत्तापर्यंत तपासात निष्पन्न होत आहे. एका आरोपीस पोलिसांनी, गोलंदाज नावाचा एक आरोपी आहे, त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. इतर 2 आरोपी आम्ही तात्काळ ताब्यात घेऊ. माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी